Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार, मी कृषी मित्र निलेश भासे आपले S V Organics या यूट्यूब चॅनलचे हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, अतिशय सुंदर अशी ही बहरलेली, लगडलेली आणि शेवटच्या टप्प्यात म्हणजे हार्वेस्टिंगला आलेली ही बाग आहे. तर ह्या बागेसाठी नेमकं काय केलं गेलं हे थोडक्यात आपण आता जाणून घेण्या जाणून घेऊयात. नमस्कार.
नमस्कार.
ए एकंदरीत ही बाग कोणाची सांगता येईल काय?
पुणे जिल्ह्यातील शिंदोडी गाव, शिंदोडी गावमध्ये शहाजी वाळुंज साहेब यांची ही बाग आहे. एक तीन एकराची बाग आहे.
अच्छा, म्हणजे वाळुंज साहेबांची बाग आहे. तर ह्या बागेला जे नियोजन केले गेलेलं आहे हे कशा पद्धतीने केले गेलेले आहे? तर आपण याला रेस्ट पिरियडपासूनच नियोजन केले गेले की नेमकं कसं, हे थोडक्यात सांगता येईल?
त्याला सुरुवातीपासून आपण नियोजन केले. रेस्ट पिरियडमध्ये आपण याच्यासाठी बेसल डोसवरती पण छान प्रकारे काम केलेलं आहे. रासायनिक खताबरोबर फ्रुटर हे खत वापरलेलं आहे.
अच्छा, फ्रुटर खत कशाकरिता वापरलं आपण?
फ्रुटर खत हे आपण झाडाला तीनशे ग्रॅम या डोसप्रमाणे दिलेलं आहे. हे खत वापरल्यानंतर जमिनीची सुपीकता वाढवण्याचं काम करते आणि तुमच्या रासायनिक खताची कार्यक्षमता वाढण्याचं काम करते,
कार्यक्षमता आपण म्हणतो त्याला, बरोबर आहे. अच्छा, म्हणजे कार्यक्षमता फ्रुटर खत आहे, रासायनिक खतांची कार्यक्षमता ही.
वाढवण्याचं काम करत आहे.
अच्छा, त्याच्यानंतर आपण काय केलं याच्यामध्ये?
त्याच्यानंतर मिस्टर ग्रीन म्हणून आपण ह्याला एक किलोप्रमाणे डोस भरलेला आहे प्रति झाड.
मिस्टर ग्रीनमध्ये काय आहे साहेब नेमकं?
मिस्टर ग्रीनमध्ये ऑर्गॅनिक कार्बन एकोणीस टक्के आहे आणि एन पी के आहे तीन अडीच तीन टक्क्यापर्यंत आहे. ते कोणत्याही घटकावर ही होत नाही, फ्री फ्लोईंग आहे. त्यानंतर ते
अच्छा, म्हणजे मिस्टर ग्रीनमधला जो एन पी केचा जो घटक येतो, म्हणजे जो तुम्ही म्हणता जवळजवळ तीन टक्क्यापर्यंत एन पी के त्याच्यामध्ये आहे, ते फ्री फ्लोईंग आहे, कशासोबत ते फिक्स होत नाही, पिकाला सहज उपलब्ध होते.
फ्री फ्लोईंग आहे, फिक्स नाही होत आहे.
अच्छा, त्यानंतर आपण काय टाकलं याच्यामध्ये?
त्याच्यानंतर आपण मायक्रो जी पण किट ह्याच्यासाठी वापरलेलं आहे. मायक्रोन्ट्रन आहे आपले ते. ते मायक्रोट्रन असं आहे की भारतातील पहिली टेक्नॉलॉजी स्लो रिलीज फर्टिलायझर दाणेदार स्वरूपात आहे. एकशे वीस दिवस कार्यक्षमता त्या खताची आहे, म्हणजे एकशे वीस दिवसापर्यंत आपल्या डाळिंबाला ते लागू राहते.
म्हणजे कुठलेही फळबाग असेल किंवा कुठलंही पीक असेल तर मायक्रो जी हे जे micronutrient S R F technology जे बनवलं गेलेलं आहे ते जवळजवळ एकशे वीस दिवसापर्यंत मातीमध्ये चाल काम करतं.
जी हा राहत काम करत काम करत
अच्छा, म्हणजे इतर कुठल्याही टाकण्याची गरज पडत नाही.
नाही. त्यानंतर यशवी कॅन्टर म्हणून आपण ह्याला वापरलेलं आहे एकरी दहा किलोप्रमाणे. हे काम काय करतंय की त्याच्यामध्ये ॲक्टिव्ह कार्बन, ॲक्टिव्ह कॅल्शियम आहे, तो आपल्याला झाडाची हिरवळ ठेवण्याचं काम करतं आणि दाणेदार स्वरूपात असल्यामुळे ज्या ठिकाणी पडेल त्या ठिकाणी मॅग्नेटिक पद्धतीनं मुळी लांबवायचं काम करत आहे,
अच्छा, म्हणजे कॅन्टरचा याच्यातमध्ये आपण वापर चांगल्या पद्धतीने केला गेलेला आहे.
केलेलं आहे.
अच्छा,
त्यानंतर रेस्ट पिरियडमध्ये जे फवारणी स्प्रे असतात, म्हणजे काडी तयार करण्यासाठी आपण यासाठी किटोन आणि झिरो बावन्न चौतीसचे दोन स्प्रे आपण ह्या बागेला मा दिलेले आहेत.
काडे काय नेमका फायदा होतो किटोनचा, काय फायदा होतो नेमका यासाठी?
किटोनचा फायदा असा होतो की काडी तयार करण्यासाठी ह्याचा काम छान प्रकारे होते.
म्हणजे पूर्णपणे काडी तयार करण्याचं काम, परिपक्व करण्याचं काम किटोन करतंय.
तयार
अच्छा, आपण किटोनच्या किती फवारणी देतो याला?
किटोन करते. किटोनच्या रेस्ट पिरियडमध्ये दोन फवारणी आपण करतो त्याला, झिरो बावन्न चौतीस आणि किटोन.
अच्छा, आणि त्याच्यानंतर कुठल्या फवारणी करतो याला?
त्याच्यानंतर आपण झिरो झिरो पन्नास आणि मिस्टर मायक्रो म्हणून आपण लिक्विडमध्ये ते आपण झाडाला स्प्रे देतो. म्हणजे झाडामध्ये अन्नद्रव्याची जी कमतरता आहे ती पूर्णपणे भरून निघण्याचं काम करतं ते
अन्नद्रव्यांची कमतरता भरून निघून काडी परिपक्व करण्याचं काम आपले स्प्रे करतात, बरोबर?
स्प्रे करतात, बरोबर आहे.
अच्छा, आणि याच्यानंतर जी अवस्था येते पहा, ज्यानंतर आपलं पहिलं पाणी देतो है ना, छाटणी झालेली असते, पानगळ झालेली असते, त्यानंतर आपण कशा पद्धतीने पुढे जातो?
आता ज्यावेळेस आपण छाटणी करतो, छाटणी झाल्यानंतर पानगळ होते. पानगळ झाल्यानंतर आपण पहिले पाणी जे देतो त्या पहिल्या पाण्याबरोबर आपण राऊंडर पी म्हणून आपलं प्रोडक्ट आहे, ते प्रोडक्ट आपल्याला काम काय करते की जमीन निर्जंतुक करण्याचं काम करते. त्यानंतर निमॅटोड्सला सुद्धा चांगल्या पद्धतीने ते फायदा करण्याचं काम करते, म्हणजे
म्हणजे एस व्ही राऊंडर पी जे येतं ते जमीन पूर्णपणे निर्जंतुकीकरणाचं काम करतं.
निर्जंतुक करण्याचं काम करते.
अच्छा अच्छा,
त्यानंतर जे पहिले पाणी झाल्यानंतर दुसरं पाणी देतो आपण. दुसऱ्या पाण्याला एस व्ही फिफ्टी नाईन आणि एस व्ही के ड्रीप असे दोन लिटर आपण एकरी देत असतो. ते देण्याचं कारण असं आहे की ते दिल्यानंतर जो आपण बेसळ डोस भरलेला आहे तो बेसळ डोस पूर्ण विघटन करण्याचं काम एस व्ही फिफ्टी नाईन काम करतं. त्यानंतर एस व्ही के ड्रीप आहे, जे फिफ्टी नाईननं विघटन केलेलं जे अन्नद्रव्य आहे ते पिकाला अपटेकिंग करण्याचं काम करते आणि पिकाची भूक वाढवायचं काम करते. आपण ते ॲप्लिकेशन दुसऱ्या पाण्याला दिल्यानंतर प्रत्येक तीस दिवसाला त्याचं रिकमेंडेड करतो चार महिन्यापर्यंत.
म्हणजे दर तीस दिवसाला एस व्ही एकोणसाठ आणि एस व्ही के ड्रीप हे बागेला गेलंच पाहिजे.
प्रत्येक तीस दिवस प्रत्येक तीस दिवसाला फिफ्टी नाईन के ड्रीप हे प्रोडक्ट बागेला गेलंच पाहिजे आणि ते हे बागेला आपण त्या पद्धतीनं नियोजन केलेलं आहे.
दुसरा एक विषय असा आहे की ह्या बागेमध्ये तेल्याही आहे असं तुमचं म्हणणं आहे, बरोबर?
गेल्या वर्षी थोड्या प्रमाणात होता, पण ह्या वर्षी पूर्ण म्हणजे बऱ्यापैकी कमी झालेला आहे. म्हणजे
मग आता तेल्यासाठी एस व्ही ॲग्रोचं असं कोणतं तंत्रज्ञान वापरलं जातं आहे?
तेल्यासाठी आपण S V rounder P, S V defence, S V rounder L हे आपण कोणत्याही बुरशीनाशकानुसार म्हणजे गरजेनुसार त्यात बुरशीनाशक घेऊन त्या पद्धतीत जर स्प्रे केला तर चोवीस तासात तुमच्या जागेवरती थांबवायचं ते काम करतंय,
म्हणजे आलेल्या तेलाचा डाग हे चोवीस तास जाळण्याचं काम करतं, कुठल्याही केमिकलसोबत आपण घेऊ शकतो.
जाळण्याचं काम करतंय. कुठल्याही केमिकल सोबत आपण घेऊ शकतो,
आता हा झाला तेला निवारणाचा किंवा तेलकट डाग कमी करण्याचा उपाय, बरोबर आहे.
बरोबर
त्याच्यानंतर आता गरज असते ती आम्हाला माल फुगवण्याची, त्यासाठी आपल्याला काय करता येईल?
ना. त्याच्या आधी जर आपण पाहिलं तर ज्यावेळेस पहिलं पाणी झालं, दुसरं पाणी झालं, त्यानंतर सोनेरी चौकी येते. त्याच्या आधी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे की कळी आणि सेटिंगसाठी.
अच्छा,
म्हणजे सेटिंग जर आपल्याला चांगलं पाहिजे नसेल तर आज पाहिलं तर या झाडावरती कमीत कमी दीडशे दोनशे प्लस माल आहे. म्हणजे जो माल एवढा सेटिंग झालेला आहे, याचं काम असं आहे की आपण त्याला सेटिंग चांगलं होण्यासाठी किटोन, फुलोरा आणि मिस्टर मायक्रोचे एक सहा दिवसाच्या फरकात दोन स्प्रे आपण काढतो. किटोन काम काय करणार आहे तुमचं, किटोनचा स्प्रे झाल्यानंतर तुमची काडी तयार करणे प्लस चौकी तयार करणे, गर्भ तयार करणे, गर्भधारणा तयार करणे, त्यानंतर फळात चमक आणणे, गोडी आणणे अशा पद्धतीनं काम करतं. आणि फुलोरा आहे ते तुम्हाला मादी कळी काढण्यासाठी काम करते. आणि मिस्टर मायक्रो आपण त्याच्याबरोबर देतो, ती तुमच्या अन्नद्रव्याची कमतरता भरून काढण्यासाठी काम करत आहे.
म्हणजे कळी निघली, आता सेटिंग झाले असं आपण गृहीत धरूया, सेटिंग होऊन गेलेले. पण त्यावेळेस मी मगाशी जो प्रश्न विचारला होता की फुगवणीकरिता किंवा आम्हाला गरज आहे, साईज झाली पाहिजे, आमचा माल चांगला झाला पाहिजे, यासाठी आपण काय करू शकतो एस व्ही ॲग्रोसोबत?
साईज जर आपल्याला चांगली पाहिजे नसेल तर आपण चार महिन्याची बाग झाल्यानंतर यशवी शुगर बन म्हणून आपलं प्रोडक्ट आहे की मी तुम्हाला सांगेल ते चिकट टेप लावून सहा दिवसात माल शंभर टक्के तुमचा साईज होणार आणि व्हेजिटेटिव्ह ग्रोथ सुद्धा झाडाची तुमची चांगल्या प्रकारे होत असते.
म्हणजे एस व्ही शुगर बन हे प्रोडक्ट आपण त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने वापरू शकतो, जेणेकरून व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आणि साईज पण चांगली होईल.
हा साईज पण चांगली होणार आहे. पूर्ण चार महिने झाल्यानंतर आपण दोन वेळा त्याचं ॲप्लिकेशन करू शकतो.
मग आता ही जी चकाकी आपल्याला दिसते फळांना, ही चकाकी कशामुळे आली असं काय वाटतंय तुम्हाला?
हम्म. आता हे फळा फळाची चकाकी आहे. माल तोडणीच्या अगोदर एक वीस दिवस आपलं एस व्ही साईज बिल्डर म्हणून एक प्रोडक्ट आहे, ते प्रोडक्ट दिल्यानंतर झाडाला जबरदस्ती पोटॅश खायला का घालते, त्याच्यामुळं आपल्याला काम काय होते की तुमच्या फळाची चमक, फळाची शायनिंग, फळाची गोडी आणि फळाचं वजन, आकार वाढवण्याचं काम चांगल्या पद्धतीनं काम करत आहे.
म्हणजे एस व्ही साईज बिल्डर शेवटच्या टप्प्यात ज्यावेळेस आपण परिपक्वतेचा कालावधी असतो त्या काळामध्ये आपण देऊ शकतो, असं
देऊ शकतो देऊ शकतो वीस पंचवीस दिवस अगोदर तुम्ही ते एस व्ही साईज बिल्डर देऊ शकता.
निश्चितच त्याने वजन, चकाकी, ग्लेझिंग येऊ शकते.
शंभर टक्के त्याचं ग्लिजिंग, चमक चांगल्या पद्धतीनं तुम्हाला येऊन मिळेल. आणि
म्हणजेच त्याचं मग मार्केटला गेलं तर दोन चार रुपयामध्ये शंभर टक्के फरक, फायदा शेतकऱ्याला.
शंभर टक्के आज जर पाहिलं तर ह्या मालाचं हार्वेस्टिंग निम्या भागात झाले, म्हणजे कालच ह्या बागेचा सौदा झालेला आहे. दीडशे शंभर प्लस ह्याच्यामध्ये एकशे एकतीस रुपयांनी माल हा दिलेला आहे. आता चालू आहे, फळ तोडणी पलीकडच्या बाजूला चालू आहे.
अच्छा अच्छा. मग एकंदरीत जे आपण शेड्यूल वापरलं जातं पीक म्हणजे रेस्ट पिरियडपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत ते पूर्णपणे आपण एस व्ही ॲग्रोच्या शेड्यूलप्रमाणे चालू आहे असं म्हणता येईल आपल्याला.
शंभर टक्के ह्या बागेला रेस्ट पिरियडपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत प्रत्येक प्रोडक्ट आपण ह्या बागेला दिलेला आहे आणि त्या शेतकऱ्यांनी सर्व प्रोडक्ट वापरून आज तुमच्या समोर माल आहे. एकशे एकतीस रुपयाने उच्चांकी दर आजच्या ह्याच्यामध्ये त्यांना मिळालेला आहे. आणि हे एस व्ही ॲग्रोचं पूर्ण शेड्यूल वापरल्यामुळे शेतकरी दादा खूप समाधानी आहे त्यांचे आहेत.
समाधानी पण आहे. म्हणजे निश्चितच हा जो बाग तुम्हाला मी थोडासा परत एकदा बाग दाखवतो मित्रांनो, एस व्ही ॲग्रोच्या शेड्यूलप्रमाणे पूर्णपणे हा बाग चालू आहे. आता डागांचा पण प्रादुर्भाव आपल्याला बागेमध्ये बऱ्याचशा बागांमध्ये दिसतो, पण ह्या बागेमध्ये आपल्याला तेवढा पाहिजे त्या प्रमाणामध्ये एखादा टक्का कुठेतरी आपल्याला डाग दिसतो, पण डागही आपल्याला दिसताना पाहायला मिळत नाही. तर निश्चितच शेतकरी राजा एस व्ही ॲग्रोचं डाळिंब शेड्यूल पूर्णपणे वापरून समाधान आहे. तर नाळे साहेब नम धन्यवाद, आभारी आहे.
नमस्कार.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.